नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आणि ही राज्यातील 34 जिल्ह्याची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. राज्यातील या 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्यातील किती कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी किती पात्र आहेत व त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रक्कम किती प्राप्त झालेली आहे व हेक्टरी किती रुपये रक्कम मिळणार याच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यात 27-28 नोव्हेंबर 2023 रोजी अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणामध्ये थैमान घातलेलं होतं आणि राज्यातील शेतकऱ्यांच्या रबी पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं. अशाच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मदत वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे पालघर आणि पालघर जिल्ह्यातील 7397 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून एका GRच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये दुसरा जिल्हा ठाणे, ठाणे जिल्ह्यातील 726 शेतकरी पात्र आहेत. तिसरा जिल्हा रत्नागिरी, रत्नागिरी जिल्ह्यातील 36 शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. चौथा जिल्हा रायगड, रायगड जिल्ह्यातील 4560 शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 635 शेतकऱ्यांना ही मदत मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यातील 65,849 शेतकऱ्यांना 99 कोटी 78 लाख रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देऊन शेतकऱ्यांच्या आधार लिंक खात्यामध्ये पेमेंट ट्रान्सफर करण्याची कार्यवाही सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे. सातवा जिल्हा धुळे, धुळे जिल्ह्यातील 732 शेतकऱ्यांना 79 लाख रुपयाचे वितरण हे राज्य सरकारच्या माध्यमातून करण्याकरिता मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये आठवा जिल्हा नंदुरबार, नंदुरबार जिल्ह्यातील 6581 शेतकऱ्यांना <clears throat> 4 कोटी 95 लाख रुपयाचं वितरण केलं जाणार आहे. नववा जिल्हा जळगाव, जळगाव जिल्ह्यातील 13,471 शेतकऱ्यांना 10 कोटी 20 लाख रुपये. अहमदनगर जिल्ह्यातील म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील 21,683 शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख रुपये. त्यामध्ये 11वा जिल्हा पुणे, पुणे जिल्ह्यातील 19,727 शेतकऱ्यांना पुणे जिल्ह्यातील 19,727 शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर 12वा जिल्हा सोलापूर, सोलापूर जिल्ह्यातील 49,094 शेतकरी पात्र आहेत. सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळातील 182 शेतकरी पात्र आहेत. सांगली जिल्ह्यातील 31,536 शेतकरी पात्र आहेत. हे जवळपास सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळातील 71 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास 51 महसूल मंडळातील 2,63,964 शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आलेले आहेत. 17वा जिल्हा जालना, जालना जिल्ह्यातील 1,91,221 शेतकरी 219 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. बीड जिल्ह्यातील फक्त 15 शेतकरी आहेत. लातूर जिल्ह्यातील 655 शेतकरी आहेत. धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील 3922 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील 2,31,787 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील <clears throat> 2,57,487 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यातील 2,76,575 शेतकरी, अकोला जिल्ह्यातील 2,44,049 शेतकरी, याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील 2,06,164 शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील 2,97,972 शेतकरी, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील 84,451 शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील 17 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 18,070 शेतकरी, भंडारा जिल्ह्यातील 26,209 शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील 28,273 शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 39,688 शेतकरी आणि शेवटचा आणि महत्त्वाचा गडचिरोली जिल्हा, गडचिरोली जिल्ह्यातील 1003 शेतकरी. एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील या 34 जिल्ह्यातील 23,96,061 शेतकऱ्यांना जिरायत पिकासाठी 13,600 रुपये, तर बागायत पिकासाठी 27,000 रुपये, फळ पिकांसाठी 36,000 रुपये ही नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती आता राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामध्ये मित्रांनो, एकंदरीत राज्य सरकारच्या माध्यमातून हे 34 जिल्ह्यामध्ये 27 व 28 नोव्हेंबरला राज्यामध्ये अवकाळी पाऊस झालेला होता आणि अवकाळी पावसाची नुकसान भरपाई ही राज्य सरकारच्या माध्यमातून जिरायत पिकासाठी हेक्टरी 13,600 रुपये, बागायत पिकासाठी 27,000 आणि फळपिकांसाठी 36,000 रुपये प्रति हेक्टर मदत जाहीर करून नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, जळगाव असेल, अहमदनगर असेल, या पाच जिल्ह्यामध्ये सर्वप्रथम ही मदत वितरित होणार. जवळपास नाशिक जिल्ह्यामध्ये 99 कोटी 78 लाख, धुळे जिल्ह्यामध्ये 79 लाख, नंदुरबारमध्ये 4 कोटी 95 लाख, जळगावमध्ये 10 कोटी 20 लाख, अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 28 कोटी 37 लाख अशा एकूण या पाच जिल्ह्यामध्ये 144 कोटी रुपये वितरित करण्याकरिता राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्यातील या 34 जिल्ह्याचा विचार केला तर 34 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या रबी पिकांचं नुकसान झालेलं होतं. त्यामध्ये हरभरा असेल, त्यामध्ये रबीमध्ये दुसरे पिकं असतील, ज्वारी असेल, गहू असेल, याचबरोबर इत्यादी शेतकऱ्यांचं जे काही फळ पिकं असेल त्या किंवा बागायती पिकामध्ये इतर पिकं असतील, त्या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये अतोनात नुकसान झालेलं होतं आणि याच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर दिलासा देण्यात आलेला आहे. एका GRच्या माध्यमातून राज्यातील 23 लाख शेतकऱ्यांना ही मदत वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांनो, आता अवकाळी पाऊस असेल त्याच्या व्यतिरिक्त जे काय सततचा पाऊस असेल, सततच्या पावसात सुद्धा अनुदान हे मिळणार आहे. याचबरोबर विविध भागामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये गारपिटीने मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं होतं, त्याच्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. एकंदरीत मित्रांनो, या सर्व नुकसान भरपाईचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि हा जर व्हिडिओ तुम्ही जर फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुकच्या पेजला आमच्या नक्की फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.